संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. शक्तिपीठ महामार्गाविरोधात सांगलीत रास्ता रोको, महेश खराडेंसह सहा जणांना अटक व सुटका. शक्तिपीठमुळे महापुराचा धोका, विशाल पाटील. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तिपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे, तो रद्द झाला पाहिजे, असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झालाच पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहत्तर, असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्व पक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केले. सदर आंदोलन शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीनं करण्यात आलं. भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पावसातही शेतकरी तसूभरही जागचे हलले नाहीत. कोल्हापूर जिल्ह्या इतकाच जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रास्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक ॲम्ब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैनवाडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला. यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती.
हो, म्हणजे गोपीशेठ आमदार आहेत त्या परिसरात, त्यांच्या मतदारसंघातलं एकही गाव जात ह्यात नाही आहे. त्यांच्या मूळ तालुक्यातलं एकच गाव शेटफळ त्या ठिकाणी जात आहे. कदाचित शेटफळ या गावची सद्य परिस्थिती त्यांना माहीत असेल. पश्चिम भागात काय चालले आणि आमच्या माझ्या पद्माळ गावात, कर्नाळ गावात, बुधगाव गावात, नांद्रात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काहीतरी नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा. मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध, मी म्हणतो कल्पना नाही, गाववाईज बैठका घ्या, गाववाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय घ्या.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत सातत्याने म्हणतात की शक्तिपीठ महामार्गाचा पैसा हा विधानसभा निवडणुकीत सरकारनं वापरलाय आणि म्हणून
ते बघा, मी थेट आरोप करायला माझ्याकडे कुठले पुरावे नाही आहेत, माझ्याकडे कागदपत्र नाही आहेत म्हणून नाही, पण मी तेच म्हणलो, शंका येते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे रत्नागिरी नागपूर हायवे, कोल्हापूर हायवे हा जाम झाला. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते. मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत. तिसंगी या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून मोजणी सुरू आहे. शेतकरी प्रचंड विरोध करतायत, गयावया करतायत, शेतकरी रस्त्यावर आलेले आहे, आया बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत, लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सनदशीर मार्गाने आंदोलन करत असेल तर यापुढच्या काळात हातात बंदुका घ्यायला तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. आजपर्यंत आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने लढतोय, पण आमच्या जमिनीत पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो, त्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय, हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत.